नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. हा माझा पहिला ब्लॉग मी अपलोड करतोय. मी एक नवीन यूट्यूबचं चॅनल चालू केले, ज्यामध्ये वेगवेगळ्या आणि नवनवीन विषयांची नवनवीन विषयांची माहिती मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण सुरू करूया आजचा इंटरेस्टिंग टॉपिक. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्या नावावरती किती सिमकार्ड्स ॲक्टिव्ह आहेत, त्याची माहिती आपल्याला कशी मिळवायची. जर आपलं आधार कार्ड घेऊन कोणी आपल्या नावावरती जर कोणी सिम कार्ड घेतला असेल आणि तो वापरत असेल तर हा एक धोक्याची सूचना आहे. त्याच्यासाठी आपल्याला चेक करण्यासाठी काय करावं लागतं ते पाहूया. चला तर मग तुमच्या तुम्ही जर मोबाईलवरून पाहत असाल तर मोबाईलमध्ये संचार गुगलमध्ये संचार साथी नावाचं एक दूरसंचार मंत्रालयाची वेबसाईट आहे, त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. संचार साथी टाईप केल्यानंतर तुमच्या ब्राउझरमध्ये अशी एक लिस्ट येईल, त्याच्यामधील पहिली website Sanchar Sathi dot G O V dot in ही तुम्हाला ओपन करायची. ती ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, हे माझ्या लॅपटॉपमध्ये मी दाखवत आहे, परंतु तुम्ही जर मोबाईलच्या क्रोममधून यूज करत असाल तर तुम्हाला थोडं स्क्रोल खाली करावं लागेल. जसं की <clears throat> लॅपटॉपमध्ये तुम्ही बघू शकता, इथे एक ऑप्शन आहे no mobile connections in your name, तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढील पेजवरती रिडायरेक्ट व्हाल. इथं तुम्हाला दहा अंकी मोबाईल नंबर ॲड करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुमचा हा नंबर असणार आहे तो आधार कार्डशी लिंक असायला पाहिजे. तर चला तर मी आता माझा मोबाईल नंबर ॲड करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा तुम्हाला या इनपुट फील्डमध्ये टाकायचा आहे. ठीक आहे, त्याला व्हॅलिडेट करायचं आहे. सक्सेस झाल्यानंतर त्या मोबाईल नंबरवरती एक तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. चला तर ओ टी पी टाकून घेऊया. ठीक आहे, मी याच्यावरती ओ टी पी टाकला आहे. आता चला लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक इथे लिस्ट दिसत असेल, ज्याच्यामध्ये इथं पाहू शकता की mobile numbers register in your name चार चार मोबाईल नंबर रजिस्टर झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता तुमचा शेवटचे दोन डिजिट इथं दिसत आहे. ठीक आहे, ते कन्फर्म करायचं की तो नंबर आपलाच आहे. जर आपला नसेल, जर तुम्ही तो नंबर वापरत नसाल किंवा तो नंबर दुसऱ्या कोणी कोणी अन्य व्यक्तीने घेतला असेल तर या ठिकाणी तुम्हाला चेकबॉक्स चेक करायचा आहे.
आणि इथं तीन ऑप्शन्स दिसतील, not my number, not required आणि रिक्वायर्ड. Not my number ह्या केसमध्ये येईल की जर तुम्हाला हा नंबर तुमच्या नावावर आहे पण तुम्हाला हा नंबर माहिती नाही, तर त्या केसमध्ये तुम्ही not my number option select करून तो रिपोर्ट करू शकता. जर तो नंबर तुम्ही वापरत नसाल तर नॉट रिक्वायर्डवरती क्लिक करायचं आहे आणि तो रिपोर्ट करायचा आहे. आणि जर तो तुम्ही यूज करत असाल, म्हणजे सध्या वापरत आहात, तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठलीच ॲक्शन घेण्याची गरज नाही आहे. तर ही अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या नावावर किती सिमकार्ड्स <clears throat> आता सध्याच्या पॉईंटला ॲक्टिव्ह आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर ही एक अशीच युजफुल इन्फॉर्मेशन मी आपल्यासोबत शेअर केली आहे. तर या नंतरच्या व्हिडिओजमध्ये आपल्याला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा आहे तर त्याची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ॲड करू शकता. नक्कीच नेक्स्ट अपकमिंग व्हिडिओजमध्ये मी तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. या ठिकाणी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा for the next upcoming videos. Thank you so much.